मंगी गाव आजही बस सेवेपासून वंचित. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, पण आमच्या मुलांना ते कधी मिळणार, ग्रामस्थांचा सवाल. प्रगत युगातही वाहतुकीच्या प्राथमिक सुविधांपासून वंचित असलेल्या मंगी गावातील ग्रामस्थांनी आपल्या व्यथा मांडत बस सेवा सुरू करण्याची आर्त मागणी केली आहे. या मागणीचे निवेदन ग्रामस्थांनी आज दिनांक पाच मे रोजी दुपारी दोन वाजता आगार प्रमुख रायगाव यांना दिले. शिक्षण, आरोग्य आणि दैनंदिन गरजांसाठी या गावातील गरीब विद्यार्थी, वृद्ध आणि महिलांना एस टी बसेस अभावी प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावात फक्त पाचवीपर्यंत शिक्षण उपलब्ध आहे. पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना रायगाव, वडकी, खैरी या गावामध्ये जावं लागतं. परंतु बससेवा नसल्यामुळे अनेकांनी शिक्षण अर्धवट सोडले. काहींनी खाजगी वाहतूक करून शिकण्याचा प्रयत्न केला, मात्र खाजगी वाहनांचे दर सर्वसामान्यांना परवडणारे नाहीत. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असे म्हणतात, पण आमच्या गावातील मुलांना ते दूध मिळू नये का? फक्त बससेवेअभावी त्यांची स्वप्न मातीमोल ठरू नयेत, हीच आमची भावनिक हाक आहे. त्यांच्या शिक्षणाच्या प्रवासात बससेवेचा दुवा जोडणं अत्यंत गरजेचं आहे. आजारी व्यक्ती, वृद्ध नागरिक, शेतकरी आणि कामगार यांच्यासाठी देखील वाहतूक हा मोठा प्रश्न ठरला आहे. दवाखान्यात जाणे, बाजारात शेतमाल नेणे किंवा मजुरीसाठी प्रवास करताना तासनतास रस्त्यावर उभे राहावे लागते. त्यामुळे आर्थिक नुकसान तर होतेच, पण मानसिक त्रासही सहन करावा लागतो. विशेष म्हणजे मंगी ग्रामस्थांनी रायगाव आगार व्यवस्थापक यांच्याशी संपर्क साधून बस सेवा सुरू करण्याबाबत पत्रव्यवहारही केला आहे. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्यामुळे ग्रामस्थ अजूनही बसच्या प्रतीक्षेत आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाला कळकळीची विनंती केली आहे की रायगाव ते मंगी या मार्गावर तात्काळ बससेवा सुरू करावी, जेणेकरून या मागासलेल्या गावाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणता येईल. आमच्या मुलांच्या शिक्षणाचा उजेड विझू नये, आमचं जगणं सुसह्य व्हावं, असा भावनिक सूर ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. यावेळी निवेदन देताना शाळा समितीचे अध्यक्ष पंढरी रोगे, सामाजिक कार्यकर्ते शुभम पायगन, शिक्षणप्रेमी किशोर राजगडे, धीरज झाडे, सुनील पायगन, नरेश रायमल, सोनू शिंदे, मनीषा मडावी, मंगला खडसे, सोनल कोवे, दीक्षा कोरांगे व इतर मंगी ग्रामस्थ हजर होते.
कैक वर्षापासून आम्हाला मंगी ग्रामस्थांना एकाच गोष्टीची झुंज करावं लागते, ते म्हणजे बस सेवा नसल्यामुळे. माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की आम्हाला जाण्या येण्यासाठी खूप अडचण आहे. आम्ही एक कास्तकार आहोत. कास्तकार आहोत. आम्हाला पालेभाज्या असो व इतर कुठं जायचं असेल तर आम्हाला जाण्यासाठी वाहन उपलब्ध नाही. प्रायव्हेट गाड्यानं जातो म्हणलं तर त्या गाड्यांना आम्ही पुरू शकत नाही, कारण त्याचा खर्च खूप मोठा आहे. तर माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे की तुम्ही या गोष्टीकडे खूप जोरात लक्ष द्यावं आणि आमच्या मंगी, आष्टोना आणि खैरी, राळेगाव ह्या मार्गाले बस लावावं, इतकीच न विनंती करतो. धन्यवाद.
आमच्या गावामध्ये पाचवीपर्यंत शाळा होती. आता शिक्षणासाठी सहावीसाठी दुसऱ्या गावामध्ये जावे लागते. याच्यासाठी आमच्या गावामध्ये बसची योजना करावी अशी मी विनंती करते.
आमच्या गावामध्ये अजिबात प्रवासाला सोय नाही. प्रवासी व्यक्ती जर त्यांना जायचं असेल तर दोन हजार ते तीन हजार रुपये भाडं मोजून द्यावं लागते. त्याच्याने युवा पिढी पण शिकू शकत नाही आणि बुजुर्ग व्यक्तींना पण खूप त्रास होते. त्याच्यामुळे आम्हाला बसची प्रॉब्लेम आहेच, म्हणून बस चालू व्हावी अशीच आमची विनंती आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.